नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत काळ्या चण्यांची भाजी. तर ही भाजी अतिशय झटकीपट होणारी आहे आणि तुम्हीही घरी मुलांना देऊ शकतात किंवा टिफिनला देखील देऊ शकतात. तर याच्यासाठी आपण काळे चणे घेतलेले आहेत. तर हे काळे चणे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहे. तर चणे भिजवण्याच्या आधी मी त्यांना दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता इकडे तुम्ही बघू शकतात की रात्रभर आपले चणे व्यवस्थित मस्त भिजून गेलेले आहे. त्यानंतर देखील मी थोडंसं त्यांना एक वेळा धुवून घेतलं, ते पाणी फेकून दुसरं पाणी घेऊन, आणि आता मी त्यांना पातेल्यातच शिजवायला ठेवते. तर तुम्ही पातेल्याच्या ऐवजी भिजल्यानंतर चण्यांना शिजवण्यासाठी कुकरमध्ये देखील श-, ठेवू शकतात, ते फार पटकन शिजवले जातात कुकरमध्ये. आता इकडे मी दुसरं पाणी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे थोडंफार आणि नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि इकडे मी त्यांना शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इकडे अर्ध्या तासातच आपले चणे शिजवून तयार होतात. तुम्ही बघू शकता की व्यवस्थित आपले चणे इकडे शिजलेले आहेत. तर ते चणे आपण रात्रभर भिजत टाकले होते म्हणून ते नरम पडलेले होते आणि ते व्यवस्थित पटकन शिजून जातात. आता इकडे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि त्याचे आपण बारीक काप करून घेऊयात. तर आता इकडे आपण तो मीडियम साईजचा कांदा बारीक असे त्याचे काप करून घेतलेले आहे. इकडे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तळतळली की थोड्या वेळाने जिरे टाकले. जिरे आणि मोहरी दोघी तळतळून झाले. त्यानंतर कांद्याचे काप टाकले, मग मिरची टाकली आणि त्यांना व्यवस्थित आपण थोडासा तांबूस कलर आला की त्याच्यामध्ये थोडीफार हळद टाकली आहे. मग नंतर धना पावडर टाकली आहे, पाव चमचा जिरा पावडर आणि तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तिखट तुम्ही टाकू शकतात. आता इकडे ते चण्यांचं पाणी मी काढून घेतलं आणि ते चणे आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊयात आणि व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि परत आपण ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो देखील ॲड करू शकतात किंवा अजून कोणते जिन्नस तुम्हाला ॲड करायचे असतील तर तुम्ही त्याप्रमाणे ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. माझ्याकडे जे उपलब्ध होतं ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकतात की चण्याची ही भाजी आपली खूपच अतिशय चविष्ट अशी झालेली आहे. तुम्ही मुलांनाही टिफिनला देखील देऊ शकतात. तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करून रसाची देखील भाजी बनवू शकतात. तर काळे चण्याची भाजी ह्या प्रकारे केली तर ती खूपच छान लागते आणि ती देखील त्याच्यामध्ये खूप प्रमाणात फायबर आणि प्रोटीन असतं. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.